संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि खंडणी प्रकरणातील मुख्य संशयित आरोपी वाल्मिक कराड याला अटक झालेली आहे. त्याला अटक झाल्यानंतर बीड पोलीस ठाण्यात 5 पलंग आणण्यात आले. यावरून विरोधकांनी सरकारवर जोरदार हल्ला चढवलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांच्यानंतर काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी या प्रकरण सरकारवर टीका केलेली आहे. विजय वडेट्टीवार यांनी वाल्मिक कराडचे एन्काउंटर होऊ शकते अशी माहिती एका बड्या अधिकाऱ्याला आपल्याला दिल्याची माहिती बोलताना सांगितले. माध्यमांशी बोलताना विजय वडेट्टीवार यांनी म्हटलं की पोलीस ठाण्यात वाल्मिक कराड याचे लाड पुरवले जात आहे, त्यांच्यासाठी पोलीस ठाण्यात बेड आले, त्यावर पोलिसांनी बेड आणल्याचा खुलासा केला, पण यापूर्वी कधी पोलीस ठाण्यात बेड आले गेले नव्हते. पोलीस आतापर्यंत कधी कॉटवर झोपलेले नाही, मग ते कोणाचे लाड करत आहे? पोलीस कोठडीत वाल्मिक कराड याचा झोपण्यासाठी ते कॉट आणले गेले आहे, याची चौकशी झाली पाहिजे असं विजय वडेट्टीवार यावेळी बोलताना म्हटले. विजय वडेट्टीवार यांनी पोलीस दलातील बड्या अधिकाऱ्याचा हवाला देऊन मोठा दावा केलेला आहे. ते म्हणाले, मोठ्या आकाला वाचवण्यासाठी लहान आकाचा एन्काउंटरही होऊ शकतो, त्यामुळे माझी पोलिसांना विनंती आहे त्याचा एन्काउंटर करू नका, त्यामुळे पुरावे नष्ट होण्याची शक्यता जास्त आहे. आपण कराडचे एन्काउंटर करण्याची माहिती उच्चपदस्थ अधिकाऱ्याने दिल्याचा दावा केलेला आहे. विजय वडेट्टीवार यांनी ट्विट करत महायुती सरकारवर आरोपसुद्धा केलेला आहे. त्यांनी म्हटलं की महायुतीच्या लाडकी आरोपी योजनेत वाल्मिक कराडचं नाव येत असल्याचं बीड पोलीस स्थानकात नवी 5 पलंग आलेले आहेत का? वाल्मिक कराड पोलीस कोठडीमध्ये असताना 5 पलंगांची आवश्यकता भासावी इतका योगायोग चित्रपटातही नसतात. आरोपीचे लाड पुरवताची ही सुरुवात आहे. हळूहळू TV, AC, पंचतारकेचे हॉटेल मधील जेवण सगळंच वाल्मिक कराडला मिळू शकतं. वाल्मिक कराडवर या सरकारला निष्पक्ष कारवाई करायची आहे की नाही? करायची असेल तर बीड जिल्ह्याच्या बाहेर चौकशी आणि तपास केला पाहिजे. ज्याने पोलिसांना आतापर्यंत आपल्या धाकात ठेवलं त्याची चौकशी करणार की सेवा? सरकारचे कराडवर कारवाई करण्याचे नाटक एकतर बंद करावे आणि कारवाई करायची असेल तर ती गांभीर्यपूर्वक करावी, अशी यावेळी टीका विजय वडेट्टीवार यांनी केलेली आहे. मित्रांनो, आपलं मत, आपली प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून आम्हाला कळवा. तुम्ही जर आमच्या चॅनलवर अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.